दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. भीमा निरा खोऱ्यातील धरणांची माहिती, आजचा पाऊस, कोणत्या धरणांमधून किती पाणी सोडलेलं आहे याची संपूर्ण विस्तृत माहिती. 5 August 2024 सकाळची स्थिती. भीमा निरा खोऱ्यामध्ये जी एकूण 26 धरणं आहेत त्यापैकी 22 धरणांचे दरवाजे आता विविध उपखोऱ्यांमध्ये उघडले गेलेले आहेत. उजनीला फायदा देणारी जी धरणं आहेत यामधूनही मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग सुरू आहे. घोड उपखोऱ्यातील घोड धरणामधून 28,222 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे, तर कळमोडीमधनं 976, भीमा नदीवरच्या चासकमान धरणातनं 5,150 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. भामा आसखेडमधनं 6,200 क्युसेक पाणी सोडलं जातं आहे, तर वडिवळेमधनं 1,124 क्युसेक इतकं पाणी सोडलं जात आहे. आंध्रामधून 2,104 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. पवना प्रकल्पातून 3,780 क्युसेक, कासारसाईमधनं 1,336 क्युसेक, मुळशी जे टाटाचं धरण आहे त्यातून 22,687 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे, तर खडकवासला धरण जे आहे त्यातून 45,705 क्युसेक इतका विसर्ग सोडला जात आहे. हे जे पाणी आहे म्हणजे चासकमान असेल किंवा भामा आसखेड, वडिवळे, पवना, कासारसाई, मुळशी, खडकवासला हे सगळं पाणी उजनीला फायदा देतं आणि घोड धरणाचं जे पाणी सोडले तेही थेट उजनी धरणामध्ये येतं. त्यामुळे उजनी धरणात येणारी पाण्याची आवक जी आहे ती आता 1.75 लाख क्युसेक होईल अशी शक्यता वर्तवली जाते. ती आता सध्या 1,65,000 क्युसेकच्या आसपास आहे. तर पुणे बंड गार्डनचा जो विसर्ग आहे तो 71,408 क्युसेक इतका झालेला आहे. घोड उपखोऱ्यातील जे अन्य धरणं जे आहेत त्यातूनही पाणी सोडलं जाते, जे घोडला मिळत आहे. डिंबे धरणातनं 15,000 क्युसेक पाणी सोडलं जाते, वडजमधनं जवळपास 2,000 क्युसेक, येडगावमधनं 2,036 क्युसेकचा विसर्ग सुरू होतो, चिलेवाडीमधनं 1,698 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. खडकवासला धरणाचे दरवाजे उघडले त्याचं कारण म्हणजे मागची जी धरणं टेमघर, वरसगाव, पानशेत यामधनं विसर्ग सुरू आहे. टेमघरमधनं 1273, वरसगावमधनं 9,502, तर पानशेतमधनं 9,900 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे खडकवासला धरणातनं 45,705 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. निराखोऱ्यामधली सुद्धा धरणातनं पाणी सोडण्यात आलेलं आहे. सध्या वीरमधनं जे पाणी सोडण्यात आलेलं आहे ते आता 32,000 क्युसेक करण्यात आलेलं आहे. ह्याच्या मागची जी धरणं आहेत गुंजवणी, नीरा देवघर, भाटघर यातूनही पाणी सोडण्यात आलेलं आहे, जे वीरमध्ये येत आहे. गुंजवणीमधनं 2024, नीरा देवघरमधनं 10,022 आणि भाटघरमधनं 12,600 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. उजनी धरणातून 80,000 क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रात सोडलं जात आहे. मागील 24 तासामध्ये अनेक धरणांवर चांगल्या पावसाची नोंद आहे. यामध्ये टेमघरवर 120, वरसगाववर 108, पानशेतवर 102, खडकवासलावर 46, मुळशीवर 65, कासारसाईवर 46, पवनावर 71, आंध्रावर 63, तर वडिवळे धरणावर 110 मिलीमीटर पाऊस झाला आहे. कळमोडीवर 67, चासकमानवर 33, भामा आसखेडवर 92 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. घोड उपखोऱ्यातल्या पिंपळगाव जोगेवर 21, माणिकडोहवर 19, येडगाववर 24, वडजवर 34, डिंभेवर 59, घोडवर 3 मिलीमीटर पाऊस झाला आहे. चिलेवाडीवर 17 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. निरा उपखोऱ्यातली जी धरणं आहेत त्यामध्ये गुंजवणीवर 90, निरा देवघरवर 45, भाटघरवर 35, वीरवर 1, नाझरेवर 5 मिलीमीटर पाऊस झाला आहे. उजनीवर पावसाचा पत्ता नाही. दरम्यान वरील धरणं ही अत्यंत झपाट्यानं भरलेली आहेत. आजची स्थिती पहा. पिंपळगाव जोगे 15.24%, माणिकडोह 44.88, येडगाव 82.25, वडद 56.48, डिंभे 91.77, घोड 74.37, विसापूर 53.72, चिलेवाडी 80%, कळमोडी 100%, चासकमान 94.96, भामासखेड 93.74, वडिवळे 90.45, आंध्रा 100%, पवना 92.82, कासारसाई 86.30, मुळशी 88.39, टेमघर 100%, वरसगाव 91%, पानशेत 92.34, खडकवासला 72.17, निराखोऱ्यातील गुंजवणी 89.46, निरा देवघर 94.44, भाटघर 100%, वीर 92.86, नाझरे 58.42, उजनी धरण हे 97% भरलेलं आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.